टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा बोला की.
हां,
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप. कोण बोलतोय?
कोण बोलताय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप. 7-8 वेळेस फोन केला ना या नंबरवर तुम्ही.
थांबा एक मिनिट, एक मिनिट. हॅलो.
हॅलो.
हां,
हॅलो.
गटील.
हॅलो, आवाज येत नाही, स्पष्ट आवाज येत नाही, नेटवर्कमध्ये बोला.
हॅलो.
हॅलो. हां.
सर, हा टायगर ग्रुपमधून नंबर आहे का सर
हो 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 बोला.
हा? सर, मी यवतमाळवरून बोलतो.
बर.
आपल्या इथं टायगर ग्रुपची स्थापना करायची होती सर.
चालेल, करू ना.
गाव आहे आपलं, माझं छोटंसं गाव आहे, जास्त मोठं नाही आहे.
तालुका?
यवतमाळ.
तालुका यवतमाळ का प्रॉपर?
प्रॉपर. तिथून 6 किलोमीटरवर गाव आहे.
चालेल, करू ना. हं.
मी फेसबुकवरनं तुमचा नंबर पाहिला.
बर.
इच्छा झाली माझी अशी.
चालेल ना. काय काम करता तुम्ही पहिले?
शेतीच करत होतो.
शेती. आता काय करताय?
शेतीच करतो.
शेतीच करताय. शिक्षण?
10वा पास आहे फक्त.
10वी पास.
हो.
बर, वय किती?
वय 31.
31. लग्न झाले का?
माझं झालं आहे, माझ्या मित्राचं व्हायचं आहे. म्हणजे साधारणतः हो,
तुमचं झालं, तुमच्या मित्राच व्हायचं आहे. त्यांना सोबत घेऊन शाखा ओपनिंग करणार आहे का?
हां हां, सगळे म्हणजे जवळपास 30-31, 30-35 मुलं आहे.
बर, ग्रामपंचायत गाव का?
हां, ग्रामपंचायत गाव.
गावाचं नाव?
बरबडा.
बरवडा. बर, काय बिझनेस वगैरे काय शेतीच का?
नाही नाही, फक्त ओनली ऑन शेती बस.
किती एकर शेती?
12 एकर आहे आणि मग ते बटन करत असतो काही.
हं. बर, स्वतःचे 12 एकर का?
हो.
छान. पीक वगैरे आहे ना चांगलं?
चांगलं चांगलं, मस्त आहे.
पाणी वगैरे?
आहे ना, आहे ना, धरणच लागू आहे.
एकदम मजा. बरं, आई वडील असतात का सोबत?
हो हो हो, सगळे.
बरं, आई वडिलांना संस्कार चांगले दिले ना आपल्याला?
हो.
चांगलं. बरं, ठीक आहे. आई वडिलांना सांभाळता म्हणून तुम्ही?
हो.
बरं, आजपर्यंत काय तुम्ही सामाजिक काम केलं का?
हो, कधी कधी गावातनी कोणती दुर्घटना जर झाली तर हॉस्पिटलपर्यंत सोबत जात असतो आम्ही, जे आमच्या ग्रुपचे जे मुलं आहे.
हं. बरं, कुठलं ग्रुप तुमचे, वैयक्तिक तुमचं ग्रुप जे? हां.
हां हां, वैयक्तिक.
बरं बरं.
अपेटी गाव आहे ना आमचं.
हं, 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 हं.
कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाची तब्येत बिघडली तर सगळे मिळून आम्ही त्यांना हेल्प करत असतो, गाडी वगैरे करून.
बर.
पण कोणतीही अडचणी गावातली राहिली तर.
बर.
बर.
अशी इच्छा झाली होती की बाबा टायगर ग्रुप जे आहे हे फेसबुकवरनं मी व्हिडिओ वगैरे बघितले
बर बर
आणि गावातल्या सर्व मुलांना सांगितलं.
बर बर.
तर आपल्या जे हिंदू धर्माचे जे आहे म्हणलं हे टायगर ग्रुप,
हं, हं, हं.
तर ते एकदा शाखा स्थापन करायची इच्छा होत आहे म्हणलं नाही.
बर बर बर
तर सगळे जणांनी बोललो मी,
बर.
तर ठीक आहे म्हणे, चालेल म्हणे आपल्याला, पण त्यांनी येईन का म्हणे आपल्यापर्यंत. मी एक कॉल तर करून बघतो म्हटलं, होईल नाही होईल म्हणलं हे समोरची प्रोसिजर आहे म्हटलं,
हं, हं. बर बर.
एक फोन तर करून बघतो म्हणलं.
हं, हं.
हा, म्हणून मी का सगळं मग आणि शेतातच होतो,
हं, हं.
कॉल केले होते.
बर बर. तर टायगर ग्रुपमध्ये काय काम होतं तुम्हाला माहिती आहे का? काय काम चालू असतं?
हा, तेच माहितीच पाहिजे होती.
बरं, तुम्हाला माहिती सांगतो मी, ऐकून घ्या. टायगर ग्रुपमध्ये आपला जात पात नसतो.
हां.
सर्व जातीचे लोक आपल्या टायगर ग्रुपमध्ये काम करतात आणि करू पण शकतात आता पुढे.
अच्छा.
टायगर ग्रुपमध्ये जातपात होत नसतो आणि टायगर ग्रुपमध्ये सर्व जातीचे लोक काम पण करू शकतात. सर्व धर्म समभाव हे वृद्ध वाक्य आपलं ग्रुपचं. जय टायगर म्हणजे समोरच्या लोकांना हा कोडवर्ड आपलं बोलायचं. टायगर ग्रुपचं जय टायगर म्हणल्यावर समोरचा माणूस शब्द शब्द बोलतो जय टायगर. आणि आपलं पॉलिटिक्स लोकांसोबत काही देणं घेणं नसतो.
हो,
पॉलिटिक्स लोक बाजूला करतात, आपलं सामाजिक काम ग्रुपमध्ये होत असतो.
बरोबर, म्हणूनच हां,
सामाजिक काम फक्त टायगर ग्रुपमध्ये आपलं सामाजिक काम, only social work, not politics.
बरोबर.
वैयक्तिक आपलं ग्रुपचं काम सामाजिक नसतं, फक्त आपलं काम असतो एक फक्त सामाजिक काम, पॉलिटिक्स वगैरे नसतो याच्यामध्ये. हां, तू तू वैयक्तिक करू शकतो, तुझ्या तुझ्या माध्यमातून पॉलिटिक्स करू शकतो.
नाही नाही सर, आपल्याला पॉलिटिक्सचं काही घेणं देणंच नाही.
बर. शाखा ओपनिंग करू शकता गावामध्ये तुम्ही.
तर हो
ग्रामपंचायत आहे का गावामध्ये तुमच्या?
हो.
किती आहे लोकसंख्या?
550.
550 लोकसंख्या आहेत का? सरपंच कोण आहे तुमचा?
अनिल राठोड म्हणून आहे.
अच्छा, तुमचं नाव काय पूर्ण?
आकाश जगनराव शेंडे.
अच्छा, म्हणजे बंजारा समाज आणि इतर जातीचे लोक पण मिळून मिळून असतात का?
सगळेच आहे सर इथं, बंजारा, एसी, कुणबी, कोलाम, गोंड,
बर बर. आणि सगळ्यात जास्त जाती कोण आहे तिथं?
आपले मराठा, कुणबी आणि बंजारा पण आहे.
बर बर. बर. जातपात होत नाही ना तुमच्या तांड्यामध्ये, गावामध्ये?
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही,
जातपात नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
मोमेडियन समाज?
नाही
मोमेडियन समाज नाही का?
नाही.
बर. आपल्या ग्रुपमध्ये जातपात होत नसतात. हे हलक्या जातीचं, हे त्या जातीचा, तू हा जातीचा, ह्या जातीचा, असं काही करायचं नसतं आपल्या ग्रुपमध्ये.
अच्छा.
ग्रुपमध्ये काम करू शकता तुम्ही, करा बिंदास. शाखा ओपनिंगसाठी तुम्ही एक 2-3 हजार रुपयाची आपले एक 1,500-2,000 रुपयाची पाटी लागतात. पाटी पाटी म्हणजे कळते ना, लोखंडाची पाटी.
हो हो.
3 बाय 4 असं पाटी तयार करायचं आणि त्या पाटीवरती गाववरती टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य नाव टाकायचं.
हां.
आणि आपले ग्रुपचे संस्थापक आहेत, संस्थापक म्हणजे ग्रुपची स्थापना केलेले आपले गुरु म्हणून त्याला ओळखतात, वस्ताद म्हणून जालिंदर भाऊ जाधव हे टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक आहेत.
हां. हां.
आणि जालिंदर भाऊंचे लहान बंधू इथे तानाजी भाऊ जाधव हे टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
अच्छा. अच्छा.
आणि टायगर ग्रुप उपाध्यक्ष आपले भैयासाहेब बनगर आहेत, राष्ट्रीय उपाध्यक्ष.
अच्छा.
असे वरती बोर्डवरती नाव टाकायचं तिघा जणांचं वरती.
हां.
वरती टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि त्याच्या खाली तिघांचं नाव. आणि उद्घाटक मध्ये मी येणाऱ्या म्हणल्यावर माझं नाव तिथे.
अच्छा. हां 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 हां.
नंतर मग तुमच्या गाव पातळीवरती अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव, खजिनदार असे 5 जणांचे नाव वरती महत्वाचे घ्यायचं.
अच्छा. अच्छा. हां हां हां. बरं.
नंतर मग खाली एक 10-15 जणांचं सदस्यामध्ये नाव.
बरं.
टायगर ग्रुपची पार्टी फक्त असं काही कोणी पण ओपन करू शकतात, तसं काही जातपात नाही, पण प्रोटोकॉलनुसार आपण काम करू तिथे.
बरं.
तुम्हाला कुठे काही अडचण आली सांगा, ते तुम्हाला मदत करू. हॉस्पिटलचा खर्च सांगा, प्रामाणिक बोलून मदत मागायची.
बरं.
प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करू, फॅमिलीविषयी सांगा, प्रत्येक गोष्टीमध्ये.
बरं. ठीक आहे.
आणखीन काय माहिती पाहिजे का?
नाही सर, नाही.
आणखीन काय तुम्हाला वाटत असेल आपल्या ग्रुपमध्ये तसं जातपात होत नसतो.
बरं.
सर्व जातीचे काम करतात, हिंदू धर्मासाठी काम करतात, प्रत्येक धर्मासाठी काम करतात. तसं नाही बाप्पा हे जातीसाठी काम करतात, ते जातीसाठी काम करतात, तसं नाही. प्रत्येक जातीसाठी आपल्या ग्रुपमध्ये काम करतात, प्रत्येक जातीच्या लोकांसाठी हक्कासाठी मदतीसाठी पळून जातात आपल्या लोक. म्हणजे पळून म्हणजे तिथे मदत करण्यासाठी पळून जातात, धावून जातात.
बरोबर बरोबर.
तिथे जातपात नाही करत आपले लोक कोणी.
बरं.
ते लोक जातपात करणारे ते दुसरं ग्रुप झाला, पण आपला ग्रुप नाही तसं.
नाही नाही.
मित्रासाठी जीव देणारी संघटना म्हणजे टायगर ग्रुप.
बरोबर.
हक्काची, सर्वसामान्याची हक्काची संघटना म्हणजे टायगर ग्रुप.
टायगर ग्रुप, बरोबर.
टायगर ग्रुप. तुम्ही सांगा कधी ओपन शाखा ओपनिंगचं कधी नियोजन करता काय नाही.
ठीक आहे सर, मी बैठक बसवतो आज.
नाही तर तुम्हाला मी तारीख देतो पुढच्या महिन्यात. तुम्ही किती नियोजन किती दिवसात होईल तुमचं?
बस आज आज तर नाही म्हणा, पण उद्या बैठक बसवतो सगळ्यांची.
बरं, बैठक बसवा, बैठक बसून सांगा मला.
बरं.
फक्त मला वेळ सांगा, मी तुम्हाला वेळ देईल. ह्या तारीख मला येस असेल तर येस, तुम्हाला नाही तर मग एक दिवस मागं पुढं होईल.
ठीक.
आपण येऊ तिथे, सर्व जातीच्या लोकांना घेऊन आपण संघटना ओपन करू तिथे.
ठीक. ठीक.
आणि आपलं पॉलिटिक्स काही काम नाही. त्यांना सांगायचं की बाबा आमचं पॉलिटिक्स काम नाही, आम्ही सामाजिक संघटनाची शाखा ओपन करत इथे, तुम्ही पॉलिटिक्स तिकडे करा, आम्हाला काही देणं घेणं म्हणायचं त्यामध्ये.
नाही. ठीक आहे, ठीक आहे. Okay sir, thank you वेळ दिल्याबद्दल.
त्यांना सगळ्यांना समजून सांगत असताना एकदा बोलून समजून शांतपणे बोलून सांगायचं.
ठीक आहे सर.
काय मदत लागल्यास सांगा, हे नंबरवरून तुम्हाला फोन करा, आणखीन आपण मदत करू. ठीक आहे.
ठीक ठीक.
तुमच्या मित्र कंपनीत घ्या, तुम्ही सोबत घेऊन त्यांना एकदा बोला सगळ्यांना.
हो हो.
त्यांना जर समजून तुम्हाला सांगितलं की तुम्ही ह्याच्या अगोदर बैठक झाली म्हणून सांगितलं ना तुम्ही? <coughs> ह्याच्या अगोदर बैठक झाली म्हणता ना तुम्ही?
काय काय सर? हो, झाली होती.
बरं, मग काय म्हणले पोरं?
ठीक आहे म्हणलं.
ठीक आहे म्हणले का?
हो. तर आजही एकदा बैठक बसवली.
मग कधी करणार? आणखी एकदा आणखी आणखी एकदा आणखी एकदा आणखी एकदा बैठक करा तुम्ही. बैठक करून मला फोन करा. सगळ्या ग्रुपच्या लोकांना घेऊन तुम्ही काय करा, सगळे पोरं वगैरे बैठक घ्या.
हां.
बैठक करून मला फोन करा, आपण तुम्हाला मदत करू. काय गोष्ट, कुठलीही गोष्ट काय असू द्या, नाही तर माझा त्यांना आपल्या टायगर ग्रुपचं काय माहिती नसेल तर माझे व्हिडिओ वगैरे.
ठीक. ठीक.